धुळे शहरासह जिल्हाभरातील कायदा सुव्यवस्था व अवैध धंदे या संदर्भात धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. धुळे शहरासह जिल्हाभरात राजरोसपणे अवैध धंद्यांना ऊत आलाय. सर्रासपणे पोलिसांसमोर सटका मटका पत्त्यांचा क्लब सुरू आहे. पोलीस प्रशासन या सर्वांकडे आर्थिक हेतून दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी तरी धुळे जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांवर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शन करत घोषणाबाजी करण्यात आली.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून, शिवसेनेच्या पक्षाकडून आम्ही सर्व धुळ्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज इथे कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपण बघत आहोत, पत्रकार बांधवांनी पण आणि अनेक नागरिकांनी, सामान्य नागरिकांनी ठिकठिकाणी त्यांचे हाल होत आहेत हे दाखवलेलं आहे की अवैध धंदे धंदे इथे धुळ्या शहरात रागरोसपणे चालू आहेत. कुठे मटका, कुठे दारूचे धंदे, कुठे सट्टा पेट्या अशा अनेक प्रकारच्या चालू आहेत. पण प्रशासन पण आणि बीजेपीतले आमदार पण त्याच्यावर मात्र काही कारवाई करत नाहीत. त्यांनी जरी दाखवलं असेल मागे की आम्ही कारवाई केली, ते केली, पण मी काल एका ठिकाणी जात असताना, गिंदोड्या डॉक्टर साहेबांकडे जात असताना मला एका माझ्या ड्रायव्हरने सांगितलं की ताई, इथे कुलूप लावून मध्ये धंदे जैसे ते चालू आहेत, म्हणजे ते कोणत्याही प्रकारे बंद झालेले नाहीत, फक्त बाहेरून कुलूप दाखवण्यात येतं आणि आतून मात्र धंदे रागरोसपणे चालू आहेत. मग नेमकं हे प्रशासन करतं तरी काय आहे? यांच्या नाकावर टिचून हे चालत जर असेल तर प्रशासनाने आता आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की तुम्ही जाऊन बघा, सामान्य नागरिकांमध्ये जा आणि त्यांना विचारा की ह्या तुमच्या एरियात हे धंदे चालू आहेत की नाही, ते तुम्हाला खरं ते सांगतील. म्हणून त्यांच्याने बंद झाले नाहीत, म्हणून आम्ही आज कलेक्टर मॅडमांना तरी विनंती करायला आलेलो आहोत की आम्ही मला आम्ही या धुळे शहरातले नागरिक म्हणून आज निवेदन देत आहोत की माझे धुळे शहर वाचवा.